राजकीय घडामोडींनीच करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सध्या सत्ता स्थापनेवरून ज्या काही घडामोडी घडत आहेत, ज्या काही प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत आणि त्यामुळे दिल्लीत ज्या काही हालचाली होत आहेत त्यावर नजर टाकतोय. संजय राऊत राज्यपालांची भेट घेण्याकरता राजभवनामध्ये दाखल झालेले आहेत. ही सदिच्छा भेट असल्याचं राऊत यांनी म्हटलेलं होतं. मात्र राज्यात सत्ता स्थापनेवरून शिवसेना भाजपमध्ये सुरू असलेले आरोप प्रत्यारोप आणि निर्माण झालेला पेच यावर राऊत नेमकं राज्यपालांची भेट घेऊन काय बोलतात किंवा काय मागणी ते करतात याबाबत राजकीय वर्तुळामध्ये उत्सुकता आहे. संजय राऊत राजभवनामध्ये पोहोचलेले आहेत. राज्यपाल कोश्यारी यांची ते काही वेळामध्ये भेट घेतील. सकाळीच पत्रकार परिषद संजय राऊतांनी घेतली आणि त्यांनी असं म्हटलंय की ही सदिच्छा भेट आहे, पण अर्थातच ही फक्त सदिच्छा भेट नसेल तर जो काही महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेवरून पेचप्रसंग निर्माण झालेला आहे त्याबाबत ते कोश्यारी यांच्याशी बोलतील.
दोघे जातोय राज्यपालांकडे, हे खरं आहे. सदिच्छा भेट का मानत नाही तुम्ही? राज्यपालांना पक्षाचे दोन नेते महाराष्ट्राचे राज्यपालांना भेटायला गेले, आमच्या दृष्टीने सदिच्छा भेट आहे.
प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी ज्यांच्याशी या सगळ्याविषयी बोलूया. प्रफुल्ल, राजभवनामध्ये दाखल झालेले आहेत संजय राऊत, वारंवार ते हेच सांगतायत की सदिच्छा भेट आहे असं तुम्ही समजा.
नक्की सुवर्णा, काल आपण जर पाहिलं तर संजय राऊतांनी स्पष्ट केलं होतं की राज्यपालांना भेटून आपण सांगणार आहोत की भाजपाने लवकरात लवकर ज्याची जास्त सदस्य संख्या असेल त्याला लवकरात लवकर या ठिकाणी सत्ता स्थापन करण्यासाठी पाचारण करावं. पण आज सकाळपासून संजय राऊत यांनी एक विधान या ठिकाणी केलं आहे की मी सदिच्छा भेट घ्यायला जातोय. आताच संजय राऊत जे आहेत ते रामदास कदम यांच्यासोबत आज राजभवनावर आता पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात राज्यपालांची भेट घेतील आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ते कुठलं निवेदन देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण एकूण सगळी परिस्थिती पाहिली तर राज्यामध्ये लवकरात लवकर सत्ता या ठिकाणी सरकार स्थापन केलं गेलं पाहिजे, हीच भूमिका शिवसेनेची देखील असणार आहे.
नक्की, पण या माध्यमातून प्रफुल्ल असं वाटतं की कुठेतरी भाजपची कोंडी करण्याचा सुद्धा हा प्रयत्न आहे, कारण भाजपला लगेचच बहुमत सुद्धा सिद्ध करावं लागेल.
नक्कीच ही सर्वात महत्त्वाचं जर आपण राजकीय कोंडी करण्याचा हा प्रयत्न होतोय, कारण आपण जर पाहिलं तर काल परवापासून राष्ट्रवादी काँग्रेसने देखील भूमिका घेतली आणि शिवसेनेने देखील ही भूमिका घेतली, कारण राज्यपालांनी एकदा जर सरकार स्थापन करण्यासाठी जी भूमिका घेतली आणि एकाला पाचारण केलं तर कुठेतरी ही संपूर्ण सरकार जे आहे ते बरखास्त होऊन नवीन सरकारच्या संदर्भातली मुदत जी आहे ती दिली जाईल आणि ज्या दिवसांपर्यंत म्हणजे जवळपास 10 दिवसांची या ठिकाणी जर मुदत दिली तर 10 दिवसात ज्याला सर्वात जास्त संख्याबळ असेल त्या पक्षाला एक महत्त्वाची जबाबदारी या ठिकाणी पार पाडावी लागेल. आणि सर्वात मोठं दडपण असेल की दुसऱ्या एका पक्षाला, कारण जोपर्यंत आकड्याचा खेळ हा पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसऱ्या पक्षाला मनवण्यासाठीचा जी एक दबाव टाकावा लागेल. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी भाजपला अडचणीत आणता येईल का किंवा भाजपवर दबाव टाकता येईल का, हा एक मोठा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. सुवर्णा,
नक्की प्रफुल्ल, धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल. आता राज्यपालांना भेटून आल्यानंतर.